भगवान दत्तात्रेयांच्या योगिक ऊर्जेतून जन्मलेल्या अनघा देवीला तेजस्वी चेहरा असलेली एक अतिशय सुंदर स्त्री म्हणून चित्रित केले आहे. भगवान दत्तात्रेयांचे अनेक अवतार आहेत, त्यापैकी एक म्हणजे अनघा देव आणि अनघा देवी यांचे गृहस्थ स्वरूप. जसे भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित अवतार आहेत, तसेच अनघा देवी देखील त्रिदेवी अर्थात सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांचे एकत्रित रूप आहे. ती एक मातृरूपी निर्मिती आहे जी तिच्या भक्तांना मातृत्वाचे प्रेम प्रदान करते. अनघा देवी ही भगवान दत्तात्रेयांची शक्ती आहे. अनघा देवी ही जगाची जननी आणि भगवान दत्तात्रेयांच्या ज्ञानाचे मूर्त स्वरूप आहे. अनघा देव आणि अनघा देवी सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त करत असल्याचे म्हटले जाते. अनघा देवी ही अनघा देवाची शक्ती आहे, ज्याच्यामुळे अनघा देव आपल्या भक्तांना आनंद देऊ शकतो आणि त्यांच्यातील पापे दूर करू शकतो. देवी अनघा देखील तपस्वी होती आणि ती स्वतः दत्तात्रेयांच्या दैवी शक्तीपासून निर्माण झाली होती. तिला अनघ देवाची पत्नी मानले जात असे. अनघ देव आणि अनघा देवी यांच्यात कोणताही फरक नाही. जे अनघा देवीला भगवान दत्तात्रय म्हणून पाहतात त्यांना दैवी लाभ प्राप्त होतात असे म्हटले जाते. ही लीला लोकांना जाणीव करून देण्यासाठी होती की देव म्हणजे तो किंवा ती नाही. देव अनेक रूपात असला तरी एकाच ऊर्जेपासून निर्माण झाला आहे. या दैवी जोडीची पूजा केल्याने व्यक्तीला प्रेम, शांती, समृद्धी, यश आणि कौटुंबिक कल्याण मिळते.
दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.